अभीर गुलाल उधळीतो रंग, अभीर गुलाल उधळीतो रंग रंग. नाता घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाता घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाता घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अभीर गुलाल उधळीतो रंग, अभीर गुलाल उधळीतो रंग रंग. नाता घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाता घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाता घरी नाचे माझा सखा पांडुरंग. उंबरठ्याशी शेव कैसा त्यात आम्ही हीन, रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही लीन. विठ्ठलाचे नाम घेता भक्त होती दंग, विठ्ठलाचे नाम घेता भक्त होती दंग दंग. नाता घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाता घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाता घरी नाचे माझा सखा पांडुरंग. वाळवंटी जाऊ आम्ही वाळवंटी जाऊ, चंद्रभागेच्या पाण्याने अंगी अंग नाहू. वाळवंटी जाऊ आम्ही वाळवंटी जाऊ, चंद्रभागेच्या पाण्याने अंगी अंग नाहू. पाहुनी पुंडलिकाची भक्ती विठ्ठल झाले दंग, पाहुनी पुंडलिकाची भक्ती विठ्ठल झाले दंग दंग. नाता घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाता घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाता घरी नाचे माझा सखा पांडुरंग. आषाढी कार्तिकीला साधू संत येती, चंद्रभागे वाळवंटी संत गोळा होती. आषाढी कार्तिकीला साधू संत येती, चंद्रभागे वाळवंटी संत गोळा होती. चोखा म्हणे नाम घेता भक्त होती दंग, चोखा म्हणे नाम घेता भक्त होती दंग दंग. नाता घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाता घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अभीर गुलाल उधळीतो रंग, अभीर गुलाल उधळीतो रंग रंग. नाता घरी नाचे माझा सखा पांडुरंग. नाता घरी नाचे माझा सखा पांडुरंग. नाता घरी नाचे माझा सखा पांडुरंग. सखा पांडुरंग, सखा पांडुरंग.